मित्रांनो, पूर्वी 30 ते 40 वयोगटात आढळणारा सोरायसिस अलीकडे 18 ते 25 वयोगटामध्ये आढळतो. आणि अलीकडेच मला अतिशय लहान मुलं, 10-15 वर्षाची, 7-8 वर्षाची मुलं पण येतात की ज्यांना सोरायसिस आहे. अशा रुग्णांसाठी कुठला उपचार चांगला आहे? हे बघा, लहान मुलं जी आहेत, सोरायसिसमध्ये जो काही प्रचलित उपचार आहे मॉडर्न सायन्समध्ये, त्याच्यामध्ये प्रतिकारशक्ती दाबून टाकणारी स्टेरॉईडसारखी औषधं आहेत किंवा लिव्हर किडनीजला घातक असलेली मेथोट्रेक्झेटसारखी औषधं आहेत. आता ही सगळी औषधं इतक्या लहान वयात देणं त्यांना घातक आहे आणि डॉक्टर देत पण नाहीत. विशेषतः लहान वयात जेव्हा सोरायसिस होतो त्यावेळेला लहान वयातच तो चांगल्या प्रकारे नियंत्रित व्हायला पाहिजे, कारण जितक्या कमी वयात सोरायसिस होईल तेवढे त्याचे कॉम्प्लिकेशन जास्त वाढणार, त्याचं प्रोग्नोसिस पुढे वाईट होणार. म्हणून लहान मुलांमध्ये योग्य उपचार जर असेल तो होमिओपॅथिक उपचार आहे, कारण होमिओपॅथिक उपचार जे आहेत ते अतिशय औषधं सुरक्षित आहेत. ती कितीही वर्ष घेतली तरी शरीरावर दुष्परिणाम नाहीत. नेक्स्ट इम्पॉर्टंट, होमिओपॅथिक औषधं हे रोगाच्या बाह्य स्वरूपापेक्षा अंतर्गत प्रगतीवर काम करतात आणि अंतर्गत प्रवृत्ती जी आहे ती प्रवृत्ती जर नष्ट झाली तर तुम्हाला पुन्हा वारंवार औषध घ्यायची गरज नाही आणि आपण दीर्घकाळाकरता सोरायसिस मुक्त होऊ शकतात. आणि विशेषतः होमिओपॅथिक उपचार जर लहान मुलांनी घेतले तर त्यांची जी प्रतिकारशक्ती आहे ती सुदृढ होते आणि ती अधिक स्ट्रॉंग होऊन त्यांना इतरही बाबतीमध्ये फायदा मिळतो. त्यामुळे लहान मुलांसाठी सुरक्षित आणि गुणकारी जर कुठली सोरायसिससाठी उपचार पद्धती असेल तर ती होमिओपॅथी ही एक उत्कृष्ट पद्धती आहे आणि त्यांनी ती घ्यायला हवी. धन्यवाद.